सौंदाणे येथील ओम पाच बाबांची समाधी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. भव्य भंडारा महाप्रसाद वाटप. धुळे तालुक्यातील वडजाई सौंदाणे येथे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी ओम पाच बाबांची समाधी असून यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असतो. सकाळपासून भव्य गावातून मिरवणूक काढण्यात येते. तदनंतर या ठिकाणी येथील ओम पाच बाबा समाधीस्थळी या ठिकाणी चादर चढवून तदनंतर या ठिकाणी भव्य भंडारा महाप्रसाद वाटप करण्यात येत असतो. तर संध्याकाळी या ठिकाणी भव्य लोकनाट्य तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात येत असते. तर कार्यक्रमासाठी येथील ओम पाच बाबा समाधी विश्वस्त व ग्रामस्थ भाविक यांच्या सहकार्याने या ठिकाणी यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो. या यात्रोत्सवात मोठ्या संख्येने, शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त येऊन या ठिकाणी ओम पाच बाबा समाधी या ठिकाणी दर्शन घेऊन भव्य भंडारा महाप्रसादासह यात्रेचा देखील लाभ घेत असतात. या यात्रेत खेळणी, पाळणे, फरसाण, संसार उपयोगी वस्तू, गृहोपयोगी वस्तूंसह आदी विविध दुकाने थाटली असतात. तर अतिशय उत्साहात सदर ओम पाच बाबा समाधी यात्रोत्सव सौंदाणे या ठिकाणी पार पडत असते.
या पाचवीर बाबा समाधीचा 25 वर्षापासून चालू सालाबादप्रमाणे ग्रामस्थ सहकारी मंडळ जे ते आणणारे ते सर्व आजूबाजूच्या परिसरात लोक येऊन हे त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे दरवर्षी नवस चालतात किंवा बाबाची गावात मिरवणूक होते. तसाच अन्नदानाचा कार्यक्रम होतो, भंडारा होतो. परत मन करमणुकीसाठी तमाशा वगैरे गावस्थ मंडळ जे ग्रामस्थ मंडळ आणतात आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे वर्षानुवर्ष चालत आलेला आहे. याच्यापुढे चालत आहे हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
ह्या दर्ग्यावर मनात इच्छा पूर्ण होऊ शकतात. भूत प्रेत जादूटोणा निवारण होऊ शकतं. मनात काही विचार न करता त्या बाबांच्या कृपेनं आशीर्वाद देऊन सण त्यांना चांगला संत मिळतो. त्यांच्या मनात इच्छा पूर्ण होऊन जातात बा, त्यांच्या मनाप्रमाणे काम होऊन जातं आणि वंश परत आस्था शांतता मिळू शकते.